चला तर मैत्रिणींनो, आज आपण 40 मापाचे 4 टक्स ब्लाऊज कसे स्टिच करायचे आणि कसे पेपर कटिंग करायचे ते बघूया. तर आज आपण पेपर कटिंग आणि डायग्राम बघणार आहोत. तर डायग्राम जे आहे ते आपण नेहमीप्रमाणेच बनवून घेतलेले आहे, पण 40च्या मापामध्ये काय काय चेंजेस असणार आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपली पूर्ण उंची जी आहे ती 14 + 1 बरोबर 15 उंची आहे. आपली पूर्ण उंची 15 आहे. रुंदी जी आहे 10 + 2 म्हणजे छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच असं मार्जिन बरोबर 12 इंच आपली रुंदी आहे. तर तसंच पुढे गेलं तर शोल्डर आपल्या नेहमीप्रमाणेच आहे. गळा रुंदी आणि शोल्डर, गळा रुंदी 2.5 इंच, शोल्डर 3.25, मुंडा 6 इंचाचा, मुंड्याचा आकार 1.25 इंचाचे. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी 2 अडीचची. पण टक्स पॉईंट जो आहे आपला मेन, हा आपला आत्तापर्यंत 36च्या मापापर्यंत 3.5 इंच होता, पण आता आपण काय घेणार आहे 4 इंचाचा घेणार आहे 40च्या मापाला. तर हा एकच चेंज असणार आहे ह्याच्यामध्ये मेन. आणि टक्स पॉईंट जे आपले मार्जिन पकडण्याचे आहेत ते चेंजेस आपण स्टिचिंगमध्ये बघणारच आहोत. तर अशा पद्धतीने हे पेपर कटिंगचं डायग्राम आहे आपलं. तशाच पद्धतीने स्लीव्जमध्ये स्लीवची उंची 4 + 2 असं 6 इंचाची घेतलेली आहे आणि छातीचा चौथा भाग हा रुंदी असणार आहे आपली नेहमी. स्लीव्जला आपल्याला नेहमी एकच फॉर्म्युला यूज करायचा आहे की छातीचा चौथा भाग म्हणजे चौथा भाग, तर छातीचा चौथा भाग आपला 40च्या छातीचा चौथा भाग हा 10 इंच आहे. तर 10 इंच आपण रुंदी घेतली आणि उंची 6 इंच घेतली. तर 6 इंचानंतर हा बॉक्स करून घेतलेला आहे आपण आणि तिथून 2.5 इंच खाली आलेले. 2.5 इंचानंतर आपण इथे 1 इंच सरळमध्ये घेतो आणि इथून क्रॉस लाईन करून ह्याच्यामध्ये 3 पार्टिशन करून हा पहिल्या डॉटपासून आपण अर्धा इंच वरती, दुसऱ्या डॉटपासून अर्धा इंच खाली अशा पद्धतीने आपण शेप देऊन घेतो. ही झाली आपली स्लीव्ज. तर हेच पेपर कटिंग आपण आज पेपरवरती बघणार आहोत. तर चला बघूया. आता आपण 40 मापाचं 4 टक्सचं ब्लाऊज कसं काढायचं ते बघूया. तर आपलं माप जे आहे ते अशा पद्धतीने आहे. 40 मापाचे 4 टक्स ब्लाऊजला उंची आपली 14 आहे, तर प्लस 1 इंच आपण 15 उंची घेतलेली. छातीचा चौथा भाग म्हणजेच 40चा चौथा भाग हा 10 इंच प्लस 2 इंच असं आपण रुंदी घेतलेली आहे छातीची. कंबर जशी की आपली 34 आहे तशी 34 राहणार आहे. दंडगीर हा आपला 7 आहे, तो 7 फिटिंगला लागणार आहे आपल्याला. मागचा गळा 9.5ला 9.5च घ्यायचा आपल्याला, पुढचा गळा 6 आहे तसं 6 घेणार आहे आपण. आणि बाही उंची 4 आहे तर आपण प्लस 2 इंच असं 6 इंचाची बाही उंची घेणार आहे. तर बाही उंची, तर आता आपण ब्लाऊजचं मार्किंग कसं, पेपर कटिंग कसं काढायचं ते बघूयात. तर आपण पहिल्यांदा पूर्ण उंची घेणार आहे 14 + 1 इंच अशी 15, रुंदी आपली 10 + 2 इंच अशी 12 इंचाची रुंदी घेणार आहे. अशा पद्धतीने आपण बॉक्स करून घेतलेला आहे. हा आपला 10 + 2 इंच असं बरोबर 12ची रुंदी आणि उंची जी आहे ती आपली 14 + 1 बरोबर 15.
अशी उंची आहे. तर आता आपण नेहमीप्रमाणे आपली गळा रुंदी जी आहे ते 2.5 इंच घेणार आहे. शोल्डर जे आहे ते 3.25 इंच घेणार आहे, 3.2 आणि 2.5. पुढचा गळा जो आहे तो आपला 6 इंचाचा आहे, तसंच आपण 6 इंच घेणार आहे. अशा पद्धतीने आपण बरोबर 6 इंचाला 6 इंच घेणार आहे. मुंडा पण आपला 6 इंचाचा आहे, तर 6 इंचाचा घेणार आहे. आता आपण पुढच्या गळ्याचा जो नेहमीप्रमाणे अर्ध्या इंचावरून राऊंड असतो तो अर्ध्या इंचावरून राऊंड करून घेणार आहे. आणि रुंदी इथून 1.25 इंच टेपने आपण बरोबर अशा पद्धतीने 1.25 इंच घेणार आहोत, बरोबर 1.2 आणि तिथून अर्धा इंच खाली अशा पद्धतीने याचा मध्य करून 6चा मुंड्याचा मध्य करून आपण हा पहिला राऊंड आपण तिथे बरोबर टच करणार आहे. दुसरा राऊंड जो आहे तो इथून 2 पॉईंट आतमध्ये आणि हा राऊंड बरोबर असा मॅच करणार आहे. हा बरोबर ह्याच्या मध्यापर्यंत टच करायचा, आपल्याला जास्त वरती पण घेऊन नाही जायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला पुढचा गळा आणि मुंडा झालेला आहे. आता आपण क्रॉसपट्टी लाईन करणार आहे. क्रॉसपट्टी लाईन करायला क्रॉसपट्टीचं मेजरमेंट आपलं इथं 2.5 इंच फर्स्ट लाईनला आणि इथे 2 इंच. तर अशा पद्धतीने आपण ही लाईन क्रिएट करून घेणार आहे. तर 2.5 इंचाला इथं आपण काय करणार आहे, 4 पॉईंटवरती टक्स मार्किंग करून घेणार आहे, जिथपर्यंत आपल्याला सरळ जायचं आहे. तर इथून बरोबर आपला टक्स पॉईंट 40चा 4 इंच असणार आहे, त्याच्यामुळे क्रॉसपट्टीचा सरळ लाईन आपण 4 इंचापर्यंत घेणार आहे आणि तिथून अशा पद्धतीने क्रॉस करणार आहे, म्हणजे तुमची क्रॉसपट्टी एकदम परफेक्ट येऊन जाते. तर आता आपण हे राहिलेले जे अंतर आहे नेहमीप्रमाणेच याचा मध्य करणार. तर हे आपलं बरोबर राहिलेलं आहे 7 इंचाचं, त्याचा मध्य आपण 3.5 इंचावरती घेणार आहे आणि तिथून 4 इंचावरती टक्स पॉईंट देणार आहे. तर त्या टक्स पॉईंटला आपण स्टार करणार आहे पहिला आणि त्या स्टारपासून 1.5 इंच खाली, 1.5 इंच इकडे, 1.5 इंच मुंड्याच्या आर्मोल साईडला आणि 1.5 इंच समोर, अशा पद्धतीने हे 4 टक्स मार्किंग करून घेणार आहे आपण. अशा पद्धतीने आपलं 4 टक्स मार्किंग झालेलं आहे. हे जे अंतर आहे ते 1.5 आणि हा जो सेंटर आहे तो आपला 4 इंच. अशा पद्धतीने आपलं 4 टक्सचं माप झालेलं आहे. आता आपण स्लीव्ज कशी काढायची ते बघूया. स्लीव्जमध्ये 4 + 2 इंच असं आपण 6 इंचाची घेणार आहे. तर उंची आपली इथं येते.
आणि रुंदी जी आहे ती आपण 10 इंचाची घेणार आहे. तर हा पण चौकोन आपण करून घेणार आहोत. उंची आपण पूर्ण घेतल्यामुळे वरती आपण लाईन क्रिएट नाही केलेली, बरोबर रुंदी आणि उंचीचा असा चौकोन करून घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग म्हणजे 10 इंच रुंदी आणि उंची 6 इंच आहे. उंची आपली 6 इंच आणि छातीचा चौथा भाग अशी रुंदी घेतलेली. आता वरून आपण इथं बरोबर स्लीवच्या शेपसाठी 2.5 इंच घेणार आहे. 2.5 इंच घेतल्यानंतर 1 इंचापर्यंत आपण सरळ रेष मारून घेणार आहे आणि त्याच्यानंतर ना ही तिरकी लाईन आपण ड्रॉ करून घेणार आहे. तिरकी लाईन ड्रॉ करून झाल्यानंतर आपण काय करणार आहे, याचा मध्य करून घेणार आहे. आत्ता आपला ह्याचा मध्य येतोय 9.5, आपलं प्रॉपर जे मेजरमेंट आहे ते 9.5 येते, त्याचा मध्य करणार आपण 4.25 वरती 2.1 2.1 वरती असं 3 सेंटर करून घेणार आहे. पहिल्या डॉटवरून अर्धा इंच वरती आणि तिसऱ्या डॉटवरून अर्धा इंच खाली, अशा पद्धतीने नेहमीप्रमाणे आपले स्लीव्ज असणार आहे. तर हा वरच्या डॉटमधून बरोबर आपण तिसऱ्या पॉईंटमध्ये नेतो हा आकार आपला आणि एक पॉईंट खालून हा बरोबर इथं घेतो आणि दुसरा जो राऊंड आहे तो हा पहिल्या पॉईंटमधून बरोबर तिसऱ्या पॉईंटकडे अशा पद्धतीने वळून घेतो. तर अशा पद्धतीने झालेली आपले स्लीव्ज आणि टोटल आपलं 40 मापाचं पेपर कटिंग. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच सांगा कमेंट करून. मी RJ fashion designer Rupali. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.